डॉक्टर अमिता क्षत्रिय, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथून आज पळसपूर इथे आलेली आहे. आज आपण इथे BDN 716 या व्हरायटीचा आज अभिप्राय घेत आहोत. मी श्री कल्याण वानखेडे यांना विनंती करते की त्यांनी आपल्या BDN 716 या व्हरायटीचा अभिप्राय द्यावा. धन्यवाद सर.
नमस्कार सर, मॅम. तर 716 ही व्हेरायटी आपले BDN 716 Badnapur कृषी विद्यापीठाचं अतिशय चांगलं वाण आहे. याचं एक तर म्हणजे सुरुवातीचं एक सांगायचं महत्त्वाचं एक याचं हे आहे की हे मर रोगाला बळी पडणार म्हणजे बळी न पडणारं वाण आहे आणि दुसरे म्हणजे लवकर पकणारं आणि लवकर शेंगा देणारं वाण आहे.
सामूहिक पीक प्रात्यक्षिक याच्या अंतर्गत BDN 716 हे तुरीचं वाण या पळसपूर या गावात दिलेलं होतं. मी तरी ताईंना विनंती करते की त्यांनी आपलं नाव सांगावं व या BDN 716 या वाणाबद्दल अभिप्राय द्यावा. ताई.
नमस्कार, माझे नाव शिवकन्या दत्ता कोमलवार, राहणार पळसपूर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. जय भवानी स्वयंसहायता समूहाचे मी अध्यक्ष आहेत. तसेच हे 716 BEd हे वाण आम्ही लावलेलं आहे. यामध्ये मर रोग आत्तापर्यंत लागलेला नाही. त्यामध्ये फूल छान लागलेले आहेत आणि शेंगही छान पकत आहे.
जी वानखडे, राहणार पळसपूर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथून आम्हाला तुरीची 716 व्हेरायटी दिलेली आहे. त्याला कीड नाही, रोग नाही, त्याची फूल छान प्रकारे उगवलेलं आहे.
माझं नाव चित्रलेखा बंडू वानखेडे आहे. मी हे पोखर्णी कृषी केंद्र विज्ञान पोखर्णी या अंतर्गत तुम्ही 716 हे बियाणं दिलं होतं. ते बियाणं आम्ही आमच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. तरी ते चांगल्या प्रकारे फूल चांगल्या प्रकारे आलेली आहे ते तूर. त्या पीक हे चांगल्या प्रकारे आलेलं आहे आणि शेंग ती आता चांगल्या प्रकारे भरत आहे. त्याला मळ रोगाची अशी कोणती हे नाही, प्रादुर्भाव नाही सध्या त्याच्यावर.
नमस्कार, माझं नाव पूजा कांबळे. पोखर्णी विज्ञान केंद्रामार्फत आम्हाला तुरीचं बियाणं मिळालेलं आहे आणि त्याचं फूल वगैरे व्यवस्थित आहे आणि त्याला कुठलाही रोग वगैरे लागलेला नाही आणि त्याची ते मूळी व्यवस्थित.
आजच आता आपल्याला इथे कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीकडनं दिलेलं BDN 716 या वाणाची आपण प्रतिक्रिया पाहिली आणि आपल्या या वानखेडताई आणि सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला या 716 या व्हरायटीचे अभिप्राय देण्यात आलेला आहे. तरी सर्वांचे मी इथे कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीतर्फे आभार मानते. धन्यवाद.